तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी Video बनवतोय आज. तर थोडा मध्ये गॅप पडला होता एक महिनाभर. तर आज एक महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्या समोर येतोय. तर आजचा विषय हा आपल्या रिक्षा चालक व अन्य वाहन चालकांसंबंधित आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. तर Video पूर्ण बघा. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Video बघण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन Video सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील माझे. आणि आजचा विषय हा RTO संबंधित आहे. तर पुणे RTOनी पुणे वाहतूक विभाग यांनी एक मोहीम सुरू केलेली आहे लोक अदालतमार्फत, जेणेकरून त्याचा फायदा आपल्या सर्व वाहन चालकांना होणार आहे. जे आपले ई चलन असतं, म्हणजे वाहतूक पोलिसाकडून जे ई चलन आपल्यावरती कारवाई स्वरूपात कारवाई केली जाते ई चलन स्वरूपात, तर त्याच्या संबंधित आहे. जो दंड असतो तर त्या दंडा संदर्भात RTOनी एक मोहीम चालू केलेली आहे आता. तर खूप महत्त्वाचा विषय आहे हा. तर सर्वांनी हा Video पूर्ण बघा आणि आपल्या मित्रा परिवारात सर्वांना शेअर करा, जेणेकरून या संधीचा सर्वांना फायदा घेता येईल. तर विषय असा आहे की जे आपल्या गाडीवरती सिग्नल कटिंग असेल किंवा नो पार्किंग असेल किंवा रॉंग साईड असेल किंवा अन्य प्रकारचे कोणतेही रिक्षा असेल, आपली टू व्हीलर असेल किंवा मोठं कोणतंही व्हेकल असेल, तर जे RTOकडून किंवा सिग्नलवरून जे चलन फाडल्या जातं आपल्या गाडीवरती, दंड आकारला जातो, तर त्याच्या संदर्भात जो काही दंड आकारला जातो तर त्याच्यावरती RTOनी आपल्याला आता सूट दिलेली आहे. तर RTOकडून 50% सूट देण्यात आलेली आहे आपल्याला. तर ही मोहीम फक्त 4 दिवस चालणार आहे. तर हे चलन आपल्याला ऑनलाईन नसणार आहे, ऑनलाईन भरता येणार नाही आहे. हे आपल्याला प्रत्यक्षात पुणे वाहतूक विभाग येरवडामध्ये ऑफिस आहे त्यांचं. पुणे आपला पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट ते इकडं जो आपला येरवड्याला रोड जातो त्या रोडला आपला पोस्ट ऑफिसच्या शेजारी पुणे वाहतूक विभागचं येरवड्यामध्ये ऑफिस आहे मोठं. तर त्या कार्यालयामध्ये तिथं आपल्याला कॅश स्वरूपात ही रक्कम भरायची आहे. जे काही आपली रक्कम असेल तिच्या 50% रक्कम आपल्याला भरायची आहे आणि त्याचे आपल्याला ते एक पोस्ट देतात. तर ती रक्कम हे RTOवाले कोर्टामध्ये जाऊन पेड करतात आणि तिथून आपल्याला 15 दिवसात किंवा एक महिन्यात आपले ॲपमधून किंवा ऑनलाईन आपल्याला जे चलन दाखवत असतं ते दिसत नाही नंतर. मी पण या मागती एकदा भरलं होतं असंच तिथं जाऊन, पण गर्दी खूप असते मात्र तिथं, कारण पुणे पिंपरी चिंचवड पूर्ण अख्ख्या शहरामधून लोक तिथं असे सूट असल्यामुळं फायदा घेण्याकरता येत असतात. तर तुम्ही पण या संधीचा फायदा घ्या आणि प्रोसेस कशी असते ती पण तुम्हाला सांगतो.
तर आपल्याला लवकर जायचं आहे तिथं, गर्दी लाईन असते तिथं. तर आपल्याला त्यांच्याकडून एक फॉर्म मिळतो, त्या फॉर्मवरती आपल्याला आपला गाडी नंबर टाकायचा, चारशे नंबर टाकायचा आणि किती चलन आहेत ते पण टाकायचं असतं वाटतं काहीतरी, आणि अमाऊंट किती आहे ते पण टाकायचं असतं त्याच्यामध्ये. असं म्हणजे ऑप्शन असतात त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये एक असं असतं की समजा तुमची 2000 रक्कम असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1000 रुपये पेड करावं लागतील. आणि समजा 2100 रुपये तुमची समजा रक्कम असेल किंवा 2100 रुपये टोटल चलन, म्हणजे समजा 500 500ची समजा 3 असतील, 600 रुपयाचं समजा एक असेल किंवा 1000चं एक असेल, 1100चं एक असेल, असं 2100 असेल तर तुम्हाला 1100 रुपये भरावं लागतील. म्हणजे 100च्या पट्टीत अमाऊंट भरावं लागते. 50 रुपये ते 50च्या पट्टीमध्ये असं म्हणजे आता 2100 असेल तर त्याचं निम्म 1100 1050 होतात, तर आपल्याला 2100 रुपये पेड करायचे. तुमचं 2500 रुपये असेल तर तुम्हाला 1300 रुपये भरावं लागतील. तर अशा पट्टीमध्ये ते भरावं लागते. समजा 5000 असतील तर तुमचे 2500 होतील, 1100 असतील तर तुम्हाला 600 रुपये भरावं लागतील. तर अशा पट्टीमध्ये अमाऊंट भरायची असते. आपण भरलेल्या नोटा यांचे सर्व डिटेल द्यावी लागते, कितीच्या किती नोटा दिलेत आणि टोटल अमाऊंट टाकून ते पेड करायचं असतं. आणि तिथली एक पोस्ट म्हणून आपल्याला त्या फॉर्ममधली थोडंसं कट करून ते आपल्याला पोस्ट म्हणून देतात. उद्या समजा आपल्याला कुठं पोलिसांनी पकडलं RTOने, तर तीच पोस्ट आपण त्यांना दाखवायची की आम्ही कोर्टामध्ये अमाऊंट पेमेंट केलेलं आहे, पण ते पेंडिंग दाखवत असतं. ती पोस्ट दाखवल्यावर त्यांना पण समजून जातं, त्यांना माहिती असतं हे आपण मोहीम राबवली होती त्याच्यामध्ये यांनी सहभाग घेऊन तिकडे पैसे भरलेले आहेत, तर त्याच्यात सही शिक्का असतो त्यांचा. तर असा सर्वांनी फायदा घ्या. आणि ही मोहीम चालणार आहे बघा 10 सप्टेंबर 2025 ते 13 सप्टेंबर 2025, 4 दिवसच फक्त मोहीम चालणार आहे. तर लवकरात लवकर आपण पण जाऊन तिकडे या संधीचा फायदा घ्या. आणि आपले कोण मित्र असतील, परिवारामधले कोण असतील किंवा मोठ्या गाड्या असतील ट्रान्सपोर्टच्या वगैरे, त्यांना पण याचा फायदा होणार आहे. कारण मोठ्या गाड्यांवरती फाईन जास्त असते, एकाच टायमाला 10-10, 15-15 हजार रुपये RTOकडून त्यांच्यावरती फाईन मारली जाते. तर त्यांना जर असा फायदा झाला, 50% रक्कममध्ये जर त्यांना दंडामध्ये सूट मिळत असेल 50%, तर त्यांचा पण फायदा होईल. रिक्षा चालकांना पण काय काय विनाकारण दंड आकारलेले असतात, तर त्यांना पण याचा फायदा होईल. तर सर्वांनी Video शेवटपर्यंत बघा हा, आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये सर्वांना शेअर करा. आणि तुम्हाला ॲड्रेस सांगतो, इकडनं समजा तुम्ही नगर रोडने गेला असाल तर कुठलं तरी थिएटर आहे तिथं, आता त्याचं नाव मला एवढं नाही आठवत. तर त्या थिएटरपासून आतमध्ये गोल्फ चौक म्हणून आहे, तर तिथून आतमध्ये ब्रिजवरून सरळ पुढे गेलं की येरवड्याचं पोस्ट ऑफिस म्हणून आहे. तर पोस्ट ऑफिसच्या तिथंच आहे RTOचं ऑफिस, पुणे वाहतूक विभाग, म्हणजे येरवड्यामध्ये येतं ते. तर नक्की जावा, गर्दी तर असणार आहे, पण लवकर गेला तर तुमचा नंबर लागेल. लाईनमध्ये थांबावं लागतंय आपल्याला. पहिल्यांदा टोकन वगैरे देतात ते, आणि त्या टोकननुसार ते लाईनमध्ये उभे करत असतात. तर चला, Video कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या मित्रमंडळीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, धन्यवाद.